आपलं निपुण भारत अंतर्गत जे आपल्याला साहित्य मिळालंय त्याच्यामधलं 9व्या नंबरचं साहित्य आहे गणित गाडी. त्या गणित गाडीमध्ये काय असेल, तर त्या गणित गाडीमध्ये काय काय आहे आपण आता बघूया. तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये 5 किंवा 7 गाड्या आहेत. काय आहे त्याच्यामध्ये? 5 किंवा 7 गाड्या आहेत.
5 किंवा 7.
आता ही गणित गाडी म्हणजे काय असणार आहे बरं याच्यामध्ये, तर गणित असणार आहे. तर आता बघा, यामध्ये 5 किंवा 7 गाड्यांचा संच आहे. आता आपल्याला ही मिळाली, ह्याच्यामध्ये किती आहे बघा, 1 2 3 4 आणि 5 गाड्यांचा संच आहे.
5.
गाडीची सुरुवात बाणाने होते, अशी लावायची. गाडी लावताना आपण कशी लावणार, अशी खाली करूया जरा, बाणाच्या दिशेने गाडी लावायची. लावली बरं. ह्या गाडीच्या दुसऱ्या भागामध्ये जो अंक दिलाय तो प्रश्नाचा अंक आहे. कशाचा आहे? प्रश्नाचा. म्हणजे बघा, बाणाच्या दिशेने लावलं आपण असं, हा प्रश्न आहे 25. 25 उत्तर काय असेल? 20 अधिक 5 25, म्हणून ते आपण इथे लावायचं.
5.
मग आता लगेच आपल्याला दुसरा प्रश्न मिळाला इथं 38. किती मिळाले आपल्याला इथं प्रश्न? 38.
38.
गाडीचा हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे. मग दुसऱ्या भागामध्ये पुन्हा प्रश्न मिळाला, काय आहे लिहिले? 38.
38.
मग आता आपण इथे लावलं तर 38ची फोड कशी होणार आहे? 38 म्हणजे किती, तर 30 आणि 8.
8.
उत्तर मिळालं आपल्याला. मग आपण हे असं लावायचं. पण इथे लगेच दुसरा प्रश्न पण मिळतोय 52. किती? 52.
52.
मग 52 म्हणजे काय असणार आहे, कसं त्याची फोड केलेली असेल? 50 अधिक 2.
50 आणि 2.
मग हे बघूया, 52 म्हणजे इथे लिहिलंच आहे बघा, 50 अधिक 2.
2.
मग लगेच दुसरा पण प्रश्न बघून घ्यायचा आपण, 69. किती आहे? 69.
69.
म्हणजे हे असं लावलं की 69ची फोड किती असेल?
60 आणि 9.
60 आणि 9. तर आता या ठिकाणी बाणाने ह्या गाडीची सुरुवात होणार आहे बाणाकडून आणि त्याचा शेवट होणार आहे स्माइलीकडे. बाणाने सुरुवात होणार आहे, स्माइलीकडे त्याचा शेवट होणार आहे. मग आपण ही अशी गाडी लावली म्हणजे ही आपली एक गणित गाडी तयार झाली. तर अशा अनेक गणित गाड्या आपल्याला दिलेल्या आहेत, वेगवेगळे प्राणी दिले त्याच्यासाठी. हे बघा, हे कोण आहे रे? हा, आता हा पण आपल्याला तसाच पद्धतीने लावायचा आहे, पण हे गुणाकार आहे. म्हणजे याच्यामध्ये बेरीज आहे, याच्यामध्ये वजाबाकीची गणितं आहेत, याच्यामध्ये गुणाकाराची पण गणितं आहेत, होय की नाही, भागाकाराची पण आहेत. मग इथे ह्या गाडीची पण सुरुवात अशीच होणार आहे बाणाप्रमाणे. तर लावूया, 7 गुणिले 3, 7 त्रिक किती होतात? 21. झालं, 21 झालं. इथे उत्तर आहे 21. मग दुसरा प्रश्न दिसतो लगेच, 8 गुणिले 3, 8 त्रिक 24.
3.
बरं, आता 24 आपल्याला इथे सापडते. 24, 24 मिळालं उत्तर. आता त्याच्या पुढे दिलाय प्रश्न लगेच 9 गुणिले 3.
9 3 27 27.
मग 9चा पाढा म्हणायला पाहिजे, 9 3 27. 27 इथे उत्तर सापडते आपल्याला. त्याच्या पुढे दिले 10 गुणिले 3, 10 3 30.
30. 30.
आता 30 संख्या इथे मिळणार आहे आणि इथे स्माइली आहे, म्हणजे तुमची गाडी पूर्ण झाली. अशा प्रकारची ही आहे गणित गाडी. यामध्ये 5 किंवा 7 गाड्यांचा संच आहे. गाडीची सुरुवात बाणाने होते, गाडीचा शेवट आहे स्माइलीने होणार आहे. बरोबर. गाडीच्या पहिल्या भागात बाण आहे, दुसऱ्या भागात गाडीचा प्रश्न आहे. मग पुढे गाड्या जाणार आहेत तसं पहिल्या भागात उत्तर मिळतं, दुसऱ्या भागात प्रश्न मिळतो आणि प्रश्नाचे उत्तर त्या डब्यामध्ये सापडतंय. असे आपण डबे लावत गेले की आपल्याला काय होणार आहे, ही गाडी आपली पूर्ण होणार आहे लावून. बरोबर ना? अशा प्रकारे काय करायचं, बाणापासून सुरुवात करायची, स्माइलीचं चित्र येईपर्यंत ते आपण गणित करायची आणि गणित गाडी आपण लावायची आहे. तर चिकित्सक विचार करतात, त्याच्यानंतर अचूक उत्तरापर्यंत जाण्यासाठी ते ह्या सगळ्या बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकाराच्या क्रिया करणार आहेत आणि ह्याचा मुख्य उद्देश आहे प्रश्न सोडविता येणे. तर याच्यामध्ये आपली अध्ययन निष्पत्ती पण आहे. गाडीमुळे विद्यार्थी आपले 2 अंकी संख्यांच्या वजाबाकीवर आधारित दैनंदिन जीवनातील समस्या सोडविणार आहेत. तर आता आमची मुलं ही गणित गाड्या लावणार आहेत. आपण बघूया कोण कसा सोडवतो इथे. इथेच लावतो.